मिसळ बनवण्यासाठी मी इथे मोडाची मटकी घेतलेली आहे. त्याच्यात आता आपण हिंग टाकूया. मटकी आधी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. चांगली बोट चेपी मीठ टाकूया. आधी शिजवल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण मिसळ खातो तेव्हा ती मटकी जेव्हा आपण खातो ती बेचव लागत नाही, तिला पण चव येते. हळद टाकूया आणि हिला आपण उकडून घेऊया. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, एक शिटीवर शिजवून घेऊ शकता, पण मी अशी डायरेक्टच शिजवते तिला. गॅसवर आपण ठेवूया. मटकी शिजते तोपर्यंत आपण रस्स्याची तयारी करूया, तरीची. त्याच्यासाठी आता आपण इथे मसाले भाजून घेऊया. तवा तापत ठेवलेला आहे. आधी खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, मी आता ते काढते आणि आपण गरम मसाले भाजून घेऊया. हे एक चक्री फूल आहे, दालचिनी, 2-3 लवंगा घेतले आणि काळी मिरी. गरम मसाला जास्त वापरत नाही आहे, कारण आपण याच्यात कांदा लसूण मसाला पण वापरणार आहोत. कांदा लसूण मसाल्यामध्ये आधीच आपलं गरम मसाले असतात. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर जास्त गरम मसाले तुम्ही वापरू शकता. याच्यामध्येच धणे, कांदा, कांदा छान आपला खरपूस भाजला गेलेला आहे. तर त्यातच आपण लसूण भाजूया. 7-8 पाकळ्या मी लसणीच्या घेतलेल्या आहेत.
जास्त काळपट करायचं नाही आहे कांदा, नाही तर आपल्या तर्रीचा रंग काळपट होतो. आपल्याला छान गडद लाल रंगाची करायची आहे. आता गॅस बंद करून हे थंड व्हायला द्यायचे आणि आपण याचं चांगलं मिक्सीमध्ये बारीक याची अगदी पेस्ट करायची आहे. गरम मसाले, खोबरं आणि कांदा. मटकी पण आपली उकडून झालेली आहे, छान बोटचेपी झालेली आहे बघा. आणि आपलं हे वाटप पण तर्रीसाठी झालेलं आहे. आता आपण याला खमंग फोडणी देऊया. भांडं तापत ठेवलेलं आहे आपण तर्री बनवण्यासाठी. तेल टाकायचं आहे. तर्रीसाठी तेल भरपूर लागतं. जर तुम्ही 2 चमचे तेल वापरत असाल तर इथे 4 चमचे तेल आपल्याला टाकायचं आहे. हिंग, जिरे, हे आता आपल्याला जे बनवलं होतं आपल्याला आता हळद टाकायची, लाल तिखट 3 चमचे आणि हा कांदा लसूण मसाला आहे तो टाकायचा आहे 3 चमचे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. मस्त खमंगळाट आत्ताच सुटलेला आहे. त्याच्यात मीठ टाकायचं आहे. मीठ देताना टाकायचं, आपण मटकीत पण टाकलेलं आहे आणि आपल्या कांदा लसूणमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे बरोबर अंदाजाने मीठ टाकायचं आहे. तर ही मटकी जी आपण शिजवली होती ती अर्धी मी ह्याच्यात घालणार आहे.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तर चांगल्या 2-3 उकळ्या काढून आपल्याला शिजवायचं आहे. आपल्याला जितकी बनवायची आहे तरी त्याप्रमाणे गरम पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि चांगला उकळी येऊ द्यायची आहे त्याला. तर्री आपली तयार झालेली आहे. आता कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचा आहे आणि आपण सर्व करूया. मस्त खमंग मिसळ तयार झालेली आहे आपली आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. पटकन तयार होणारी आणि झणझणीत मस्त तोंडाची चव वाढवणारी आणि अशी सुट्टीच्या दिवशी किंवा एक खास बेत करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशा साध्या सोप्या सरळ रेसिपींसाठी राजेश होममेड चॅनलला subscribe करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.